माझा इतक्या वर्षाचा उपवास सुटला. आज आहे krishna janmashtami आणि आमच्याकडे krishna जन्माष्टमीची पूजा असते आणि आज माझा उपवास असतो.
देव दिसे ना. बरोबर आहे तुझं. <laughs> Facts, facts.
कृष्णाला पाळण्यात घातलं आणि आम्ही पाळणा म्हटला.
गोविंद.
हो पाळण्या यशोदेचे ताने बाळा.
पूर्वी krishna जन्माष्टमीला अख्खं घर भरायचं, पण आजकाल सगळेच आपापल्या कामात व्यस्त आहेत.
बाळ krishna महाराज की जय.
जय.
सुख करता.
ता दुःखहर्ता वार्ता विघ्नांची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
आता तुम्ही म्हणाल, तुझ्या उपवासाचं काय झालं? झालं असं की krishna जन्माष्टमीच्या आदल्या.